ठाकूर राजा सिंग उर्फ टायगर राजा सिंग, भाजपचा तेलंगणामधील फायर ब्रँड नेता, भाजपचा स्टार प्रचारक आणि तितकाच वादग्रस्त वक्ता. आपल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे कायम चर्चेत राहणारे तेलंगणातील भाजप आमदार t raja singh यांनी अखेर भाजपच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. हिंदुत्वाच्या लाईनवर परखड भाष्य करणाऱ्या मोजक्या आमदारांपैकी एक t raja singh आहेत. प्रखर हिंदुत्ववादी t raja singh यांनी भाजपची साथ का सोडली हा प्रश्न अनेकांना पडलाय. राजा सिंग यांचं भाजप सोडण्यामागचं कारण नेमकं काय? राजा सिंग यांनी पक्ष सोडताना आपल्या पत्रात नेमकं काय लिहिलंय आणि त्यांची तक्रार काय, याचा सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेऊयात. नमस्कार, मी सागर, तुम्ही पाहताय Pure राजकारण. देशातील सर्वात मोठा राजकीय पक्ष असलेल्या भाजपात सध्या मोठे फेरबदल सुरू आहेत. भाजपमध्ये सध्या संघटनात्मक बदलांचे वारे वाहत आहेत आणि अनेक राज्यांमध्ये प्रदेशाध्यक्ष बदलले जात आहेत. महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश, उत्तराखंड आणि बिहारसह काही राज्यांमध्ये नवीन प्रदेशाध्यक्षांची नियुक्ती करण्यात आली. तेलंगणामध्ये भाजपच्या प्रदेशाध्यक्ष पदाच्या निवडीनंतर तेथील आमदार t raja singh यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. प्रदेशाध्यक्ष पदाच्या निवडीवर आक्षेप घेत त्यांनी राजीनामा दिलाय आणि त्यांनी आपली नाराजीही व्यक्त केली आहे. त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत ही माहिती दिली आणि त्यांनी आपल्या राजीनाम्याची कारणे दिलेत. मुळात t raja singh Telangana भाजपच्या प्रदेशाध्यक्ष पदासाठी इच्छुक होते. या संदर्भात त्यांनी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची भेटही घेतली होती, पण भाजप पक्षश्रेष्ठींनी त्यांच्या नावाकडे कानाडोळा केला आणि म्हणून t raja singh यांनी थेट आपल्या पदाचा आणि पक्षाचा सदस्यत्वाचाच राजीनामा दिला. त्यांनी राजीनामा देताना आपल्या एक्स पोस्टमध्ये लिहिलंय की शांततेला सहमती समजू नये, मी फक्त माझ्यासाठी नाही तर असंख्य कार्यकर्ते आणि मतदारांसाठी बोलतोय, जे विश्वासाने माझ्यासोबत उभे राहिले आणि आज निराश झालेत. पण भाजपने अद्यापही त्यांचा राजीनामा स्वीकारला नाहीये. पुढे काय होतं ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. t raja singh हे आपल्या भाषणांमुळे आणि विधानांमुळे नेहमीच वादाच्या भोवऱ्यात अडकतात. ते आपल्या कट्टर हिंदुत्ववादी भूमिकेसाठी देशभरात ओळखले जातात आणि यामुळेच महाराष्ट्रासहित देशभरात त्यांच्या नावावर 70 पेक्षा अधिक गुन्हे दाखल आहेत. 2022 मध्ये मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी वादग्रस्त वक्तव्य केल्याप्रकरणी टी राजा यांना अटक करण्यात आली होती. त्यामुळे मोठा धार्मिक वाद निर्माण झाला होता. भाजपने t raja singh यांना नोटीस पाठवून त्यांचं प्राथमिक सदस्यत्वही निलंबित केलं होतं. मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी वादग्रस्त वक्तव्य केल्यामुळे तेलंगणातील मुस्लिम समाजात संताप उसळून काही ठिकाणी आंदोलने आणि मोर्चे काढण्यात आले होते. या प्रकरणामुळे समाजात तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. सध्या टी राजा यांना जामिनावर सोडण्यात आलंय. राजकारणात येण्याआधी t raja singh हे बजरंग दलचे सक्रिय कार्यकर्ते होते. त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात TDP म्हणजे तेलुगू देशम पक्षातून केली. 2009 मध्ये ते TDPच्या तिकिटावर नगरसेवक झाले. यानंतर हैदराबाद येथे गोरक्षण अभियानाचे त्यांनी नेतृत्व केले. 2014 मध्ये तेलुगू देशमला सोडचिठ्ठी देऊन टी राजा यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. 2018च्या विधानसभा निवडणुकीत तेलंगणामध्ये चंद्रबाबू नायडू यांच्या पार्टीची हवा होती. त्यावेळी भाजपने गोशामहल विधानसभा मतदारसंघातून टी राजा यांना उमेदवारी दिली. या निवडणुकीत भाजपच्या अनेक दिग्गज नेत्यांना पराभवाचा सामना करावा लागला, पण त्यावेळी निवडून आलेल्या अवघ्या 5 आमदारांमध्ये टी राजा यांचा समावेश होता आणि इथूनच खरी सुरुवात झाली ती टी राजा यांच्या कडवट हिंदुत्ववादी राजकारणाची. आता हे पाहणं महत्त्वाचं असेल की भाजपमधून बाहेर पडल्यावर t raja singh आपली हिंदुत्ववादी प्रतिमा किती वेळ टिकवून ठेवतील.
त्यांची पुढची स्टेप काय असेल? ते पुन्हा तेलुगू देसम पक्षात जातील का, की मग भाजप त्यांची मनधरणी करून त्यांना पुन्हा पक्षात समाविष्ट करून घेईल? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर Pure राजकारणच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.